कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
भाजपा कार्यकर्ता आणि शासनाच्या फसवणुकीतील आरोपी विजय सदाशिव औटी याला मंगळवारी रात्री जिल्हा शासकीय रुग्णालय आणि ड्युटीवरील पोलीस कर्मचारी यांनी संगनमत करत महाविकास आघाडीचं आंदोलन सुरू असताना रात्रीच्या अंधारामध्ये मागच्या दारानं पळून नेलं होतं. या सर्व प्रकरणाबाबतच्या सीसीटीव्ही फुटेजची मागणी करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर घोगरे यांच्या दालनात आंदोलन केलं गेलं. यावेळी आघाडीच्या कार्यकर्त्यांनी उजेडात होते पुण्य, अंधारात होते पाप, दुष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा हे भक्तिगीत गात प्रशासनाचे अक्षरशः वाभाडे काढले.
उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे.
हे प्रकरण अत्यंत गंभीर असून यामध्ये राज्य सरकार आरोपीला सत्तेचा गैरवापर करून मदत करत असल्याचा आरोप शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पोटे यांनी केलाय.
जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथे पारनेर येथील सब जेलमधून एक स्थलांतरित करण्यात आलेले बंदी श्री विजय सदाशिव आवटी यांना प्राम पारनेर ग्रामीण रुग्णालयातून पुढील उपचारासाठी दिनांक तीन ऑगस्ट रोजी जिल्हा रुग्णालय या ठिकाणी संदर्भित करण्यात आलेलं होतं. तर संबंधितांबाबत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली की सदर बंदी याला काही आजार नसून तो विनाकारण इथं ॲडमिट आहे. त्याबाबत त्यांनी काल बैठं आंदोलन केलं होतं आणि त्याची पार्श्वभूमी अशी होती की तो बंद्याला तीन तारखेला पुढील उपचारासाठी व तपासणीसाठी इथं संदर्भित करण्यात आलेलं होतं. संबंधितांची तपासणी करून त्यांना उपचार दिलेले होते आणि मंगळवार दिनांक सहा रोजी सहा ऑगस्ट रोजी सकाळी त्यांना जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला होता. परंतु सकाळी डिस्चार्ज दिले तरी रात्री आठ वाजेपर्यंत तो बंदी आणि ते त्याच्या सुरक्षेसाठी असलेले पोलीस कर्मचारी हे जिल्हा रुग्णालयातच होते. त्याबाबत श्री काळे व पोटे यांनी C C T V footage तसेच रुग्णाला काय उपचार दिले याबाबतची कागदपत्राची मागणी केलेली आहे. तर त्यांना C C T V footage देण्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. C C T V footage download करायला साधारणतः पंधरा ते वीस तास लागतील आणि ते त्यांना देण्यात येतील. कागदपत्र न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे कागदपत्र त्यांना देता येणार नाही आणि त्यांनी उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी नक्की काय उपचार केले, चांगली उपचाराची गरज होती का, याबाबत चौकशीची मागणी केलेली आहे. त्याच्यानुसार आम्ही एक समिती गठीत करून त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांची चौकशी करू.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असणारा विजय सदाशिव आवटी हा आरोपी आहे आणि तो या ठिकाणी शाही मेजवानी, आलिशान त्याला सगळ्या सुविधा का तर सरकार राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे गृहमंत्री त्यांचा म्हणून पुरवल्या जात होत्या. जिल्ह्यातसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये सगळी सत्तेची केंद्र त्या ठिकाणी आहेत. काल रात्री आम्ही या ठिकाणी ठिय्या दिला, त्याला बिर्याणी का दिली गेली? चर्चा तर अशी सुद्धा आहे की दारूच्या बाटल्यासुद्धा या ठिकाणी सिव्हिल सर्जन हॉस्पिटल जे आहे, सिव्हिल हॉस्पिटल त्या ठिकाणी आल्या होत्या. आता या चर्चेची सुद्धा शहानिशा त्या ठिकाणी सगळी ती झाली पाहिजे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की या ठिकाणी चार दिवस मौज मजा कोणतंही त्या ठिकाणी शारीरिक व्याधी नसेल त्यांनी केली.
ह्या सगळा सिव्हिल हॉस्पिटलचा जे सिव्हिल सर्जन आहेत त्यांच्या अखत्यारीत चालणारा कारभार एक मोठा प्रशासकीय अधिकाऱ्याच्या डोळेझाक या सगळ्या प्रकरणाकडे होतीये का, याचं प्रामुख्याने लक्ष दिलं गेलं पाहिजे. आम्ही ज्यावेळेस आउ आउट ऑफ the record किंवा ऑफ the record ज्यावेळेस चर्चा केली इथं प्रिमायसेसमध्ये, त्यावेळेस असं आढळून आलं की इथं आरोपींकडून जे काही एक निवडक अधिकारी आणि इथले पोलीसचे काही गार्ड असतील यांना जोपर्यंत रिचार्ज दिले जात नाही तोपर्यंत आरोपीला पिंजऱ्यातून इकडं ॲडमिशनच दिलं जात नाही आणि रिचार्ज ज्यावेळेस होतो त्यानंतर त्याचा ॲडमिशन प्रोसेस चालू होतं. तर अशा प्रकारचा जर इतका अंधाधुंद कारभार याच्या शल्यचिकित्साचा असू शकत नाही. आम्ही जवळजवळ एक दीड तास या ठिकाणी सिव्हिल सर्जन यांच्या कार्यालयात बसलो. त्यांच्याकडून लेखी मिळाल्यानंतर त्यांनी संबंधित जे पण पोलीस प्रशासन असेल, जे जेलर असतील त्यांनासुद्धा लेखी दिलेलं आहे, आम्हालासुद्धा लेखी मिळालेलं आहे.
नगरचं जिल्हा रुग्णालय आहे ते आरोपींना कशी प्रकारची दर आकारून व्ही I P treatment देतं, जे जेलचे आरोपी या ठिकाणी येतात, तो कालपासून आम्ही पाठपुरावा करतो. त्यातच त्यातच आज काल देखील आम्ही यांना लेखी पत्र दिलं होतं की आम्हाला जो सदरचा आरोपी आहे त्याचा जो चार दिवस तो ॲडमिट होता, तर चारही दिवसाचं C C T V footage आम्हाला मिळावं, तसंच त्याच्यावर आपण काय ट्रीटमेंट केली हे चार दिवसाचे आम्हाला डॉक्युमेंट मिळावे, तो ॲडमिट झाल्यापासून त्याला डिस्चार्ज करण्यापासून, कारण की यात खूप विसंगती आढळली होती. तर आज सन्माननीय जे सिव्हिल सर्जन आहेत यांच्या ऑफिसला आम्ही साधारण एक तीन चार तासापासून ठिय्या देऊन बसलो होतो. जोपर्यंत आम्हाला सी सी टी व्ही मिळत नाही, C C T V footage मिळत नाहीत आणि सर्व डॉक्युमेंट्स मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही असं त्यांना सांगितलं होतं. तर त्यांनी त्या संदर्भात आम्हाला आता लेखी पत्र दिलं आहे आणि जे काही C C T V footage आहेत ते आम्ही ते आम्हाला चोवीस घंट्यानंतर देणार आहेत.
यावेळी युवासेना राज्य सहसचिव विक्रम राठोड, काँग्रेस ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे, नगर शहर ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष मनोज गुंदेचा, सुनील क्षेत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी उमेश भांबरकर, चैतन्य ससे यांसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.